सप्ताहानिमित्त आजचा पहिला दिवस जो आहे तो आपण विज्ञान प्रयोगशाळेमध्ये किंवा सायन्स लॅबोरेटरीमध्ये सर्व विद्यार्थिनींचं, जिजामाता विद्यालयाच्या विद्यार्थिनींचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, आपण भारतामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर जग सी व्ही रमन यांनी जो रामन इफेक्ट त्याच्याबद्दल जे प्रकाशाचं विकिरण याच्याबद्दल संशोधन केलं आणि त्यामुळं ते संशोधन जगन्मान्यता पावलं आणि त्यांना नोबेल अवॉर्ड मिळालं. भारतीय अनेक शास्त्रज्ञांना नोबेल अवॉर्ड दिलं गेलं. जगदीशचंद्र बोस यांना वनस्पतींना सुद्धा सेन्सिटिव्हिटी असते किंवा त्यांच्यामध्ये सुद्धा सजीवता कशा पद्धतीनं असते त्यासाठी त्यांना जगदीशचंद्र बोस यांना नोबेल मिळालं. साहित्य क्षेत्रातील रवींद्रनाथ टागोरांना नोबेल अवॉर्ड मिळाला. म्हणजे जगातील सगळ्यात सर्वोत्कृष्ट असा जो पुरस्कार आहे नोबेल, तो सायन्स क्षेत्रामध्ये असेल, कला क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, साहित्य क्षेत्रामध्ये असेल, अत्युच्च संशोधन करणाऱ्या व्यक्तींना मिळत असतो. तर विज्ञान क्षेत्रामध्ये भारतामध्ये आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये शास्त्रज्ञ जे रिसर्च करून रिसर्च फेलो जे आहेत त्यांची संख्या थोडीशी कमी झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना संशोधनामध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्यक्ष अनुभूती प्रयोगांद्वारे व्हावी किंवा प्रयोग जे आहेत किंवा प्रत्यक्ष उपकरणं हाताळणं, टाकाऊपासून टिकाऊ उपकरणं तयार करणं हे विद्यार्थ्यांनी स्वतः करणं काळाची गरज आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघता की D N A, blueprint of each and every organism. Each and every organism is a unique model or piece on this earth because of structure of D N A. प्रत्येकाचा डी एन ए वेगळा म्हणून प्रत्येकजण वेगळा आणि म्हणूनच आपण जगामध्ये एवढ्या व्यक्ती असताना आपण वेगळे आहोत, बरोबर आहे ना? म्हणजे प्रत्येकाचा डी एन ए थोडा तरी वेगळा असतो म्हणून आपण प्रत्येकजण वेगळं, म्हणूनच आपण D N A fingerprinting test जी असते त्याच्याद्वारे जगातील व्यक्ती ओळखू शकतो, कारण प्रत्येकाचा डी एन ए हा वेगळा असतो. डीऑक्सिरायबोज न्यूक्लिक ॲसिड हे जेनेटिक मटेरियल म्हणून काम करतं. याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण प्रयोगशाळेमध्ये बघणार आहोत अपृष्ठवंशीय प्राणी आणि पृष्ठवंशीय प्राणी. अपृष्ठवंशीय प्राणी जे समुद्रातील मरीन वॉटर ॲनिमल्सपैकी हा स्टारफिश आहे, इक्विनोडर्माटा गटामध्ये मोडतो. त्याचबरोबर ऑक्टोपस आहे, त्याच्यानंतर सी ॲनिमोन आहे, त्याच्यानंतर स्पॉन्जेस आहेत, जेलीफिश आहे, नेरिस आहे, सायकॉन आहे, त्याचबरोबर बॅलनोग्लॉसस आहे, लेबिओफिश आहे, त्याच्यामध्ये फ्रेश वॉटर फिशेसपैकी येतो. त्याच्यानंतर अर्थवर्म आहे, फ्रॉग आहेत. These are fresh water animals as well as planaria, tapeworm, these are parasites. This is house lizard. House lizard, you you are very known well known with it. Then uh, birds. Actually animals are divided into single celled animal, many celled animal, unicellular and multicellular. Aquatic, that is Pisces, amphibian, example frog, Pisces example fish.
Amphibian example frog, because they can live in the water as well as on the land. Reptiles example, uh, here Calotes or wall house lizard. These are the example of reptiles. Then next example, uh, Aves, example pigeon. All the peacock, parrot, these are the examples of birds. Pigeon. Then mammals. Tell me the example of mammal. Human being itself as well as arboreal mammal, squirrel. Example squirrel as well as bat. These are the examples of mammal. बघा, आपल्याला अपृष्ठवंशी प्राण्यांपैकी गांडूळ हा सुद्धा एक शेतकऱ्यांचा मित्र म्हणून त्याचा विशेष अभ्यास आहे. गांडूळ खत शेतकऱ्यांनी तयार करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं काय होईल, जमीन भुसभुशीत राहते आणि जमिनीचं उत्पन्न वाढतं, पिकांचं उत्पन्न वाढतं, क्रॉप यील्ड वाढतं. म्हणून ह्याला फ्रेंड ऑफ फार्मर असं म्हणतात अर्थवर्मला. हवे हवेचं प्रमाण वाढतं कारण एरिएशन होतं, सच्छिद्र होते, हवा खेळती राहते आणि त्यामुळे फर्टिलिटी वाढते. त्याच्यानंतर आपल्या सिलेबसमध्ये असलेले काही ज्या बाबी.